श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे bhogi. भोगीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भोगीला, मकर संक्रांतीला गंगा, गोदावरी, प्रयाग आदी पवित्र नदीत स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. सर्व तीर्थांमध्ये वारंवार स्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होते तेच फक्त पुण्य मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा भोगीच्या दिवशी एकदा गंगासागरात स्नान केल्याने प्राप्त होत असते. अश्वमेध आणि वाजपेयी यज्ञ करण्यासारखे पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. कारण मकर संक्रांतीच्या दिवशी सागरपुत्रांना वाचवताना गंगा सागराला जाऊन मिळाली होती. याची एक कथा सांगितली जाते. सगर राजाने अश्वमेध यज्ञ केला आणि विश्वविजयासाठी आपला घोडा सोडला. इंद्रदेवांनी त्या घोड्याला कपिल मुनींच्या आश्रमात बांधून ठेवले. सागर राजाचे 60,000 पुत्र युद्धासाठी कपिल मुनींच्या आश्रमात गेले आणि त्यांना अपशब्द बोलले. कपिल मुनींनी क्रोधित होऊन त्यांना भस्म केले. तेव्हा राजाचा नातू राजकुमार अंशुमन हा कपिल मुनींच्या आश्रमात गेला आणि त्याने मुनींची माफी मागून आपल्या काकांच्या उद्धाराचा मार्ग विचारला. तेव्हा कपिल मुनींनी सांगितले, गंगेला पृथ्वीवर आणावे लागेल. अंशुमनने कठोर तपश्चर्या केली आणि त्यातच आपले प्राण देखील दिले. आपल्या आजोबांचे तप भागीरथ पुढे घेऊन गेला. हा भागीरथ राजा दिलीपचा मुलगा आणि अंशुमनचा नातू होता. भागीरथच्या तपाने गंगा प्रसन्न होऊन पृथ्वीवर आली, पण तिच्या प्रचंड प्रभावाने पृथ्वीवर हाहाकार माजला. तेव्हा भागीरथाने भगवान शंभो शंकरांची तपश्चर्या केली, जेणेकरून महादेवांच्या जटेतून गंगेचे पाणी पृथ्वीवर प्रवाहित होईल. महादेवाने भागीरथच्या कठोर तपश्चर्येवर प्रसन्न होऊन त्याला इच्छित वरदान दिले. यानंतर गंगा महादेवाच्या केसात लीन होऊन पृथ्वीवर वाहत गेली. भागीरथने गंगेला मार्ग दाखवला आणि गंगा कपिल मुनींच्या आश्रमात गेली. तिथे त्याचे पूर्वज मोक्षाची वाट पाहत होते. भागीरथाच्या पूर्वजांना गंगेच्या पवित्र पाण्याने वाचवले. त्यानंतर गंगा समुद्रात मिसळून गेली. ज्या दिवशी गंगा कपिल मुनींच्या आश्रमात पोहोचली तो दिवस मकर संक्रांतीचा दिवस होता. म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी तसेच भोगीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. तसेच आपली आजी नेहमी सांगायची की जेव्हा पण bhogi असेल तेव्हा अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. तसेच आपल्या शरीराला, त्वचेला उटणं लावून मग अंघोळ करायची आहे. आता हे उटणं लावताना कोणत्या वस्तू त्यामध्ये मिक्स कराव्या तसेच अंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकाव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता पूर्वीपासून काही चालीरीती आहे तसेच रूढी परंपरा आहे, त्या आपण पाळल्या पाहिजे, कारण की त्यामागे काहीतरी कारण हे नक्कीच असते. तसेच आरोग्याच्या दृष्टीने देखील ते लाभदायक फलदायक असतेच. आता आपण भोगीच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल.
आता तसे तर आंघोळीच्या अगोदर आपण चहा घेत असतो किंवा नाश्ता करत असतो, पण भोगीच्या दिवशी आपण ही चूक चुकूनही करायची नाही. आंघोळीच्या अगोदर चहा असेल किंवा नाश्ता असेल चुकूनही ग्रहण करायचं नाही. अगोदर आंघोळ करायची आहे आणि त्याच नंतर तुम्ही या वस्तू ग्रहण करू शकता. आता सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर पहिल्यांदा आपण आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. आपले दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे आणि त्यानंतर आपण आपल्या दिवसाला सुरुवात करायची आहे. तसेच या दिवशी आपण जेव्हा पहिल्यांदा दरवाजा उघडणार आहोत, आपला मुख्य दरवाजा, तेव्हा तिथे उंबरठ्यावरती देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. तर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच गोमूत्र असेल तर गोमूत्र देखील टाकावं. चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. या वस्तू आपण तांब्यामध्ये टाकायच्या आहे आणि हे पाणी आपण उंबरठ्याच्या दोन्ही साईडनं शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही व माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यामुळे या दिवशी घराबाहेर रांगोळी देखील काढावी. मोठी काढणे शक्य नसेल तर कमीत कमी माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे. त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. शुभ लाभ लिहायचा आहे. एखादे सुशोभित घर बघितलं की आपण त्या घराकडे आपोआप आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. त्यामुळे आपण या दिवशी आपला मुख्य दरवाजा हा स्वच्छ आणि सुशोभित ठेवायचा आहे. आता या दिवशी आपण आंघोळ करण्याच्या अगोदर उटणं तयार करायचं आहे. तर आपण सफेद तीळ घ्यायचे आहे. आता सफेद तीळ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. आपल्याकडे हळकुंड हे असतंच, तर हळकुंड देखील मिक्सरमध्ये बारीक करून घ्या किंवा जर ते घेणे शक्य नसेल तर बाजारात मिळणारी हळद घेतली तरी पण चालेल. आपल्याला त्या सफेद तिळामध्ये जेव्हा बारीक होईल त्यामध्ये आपण हळद टाकायची आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्चं दूध देखील आपण त्यामध्ये टाकायचं आहे आणि हे सर्व उटणं आपण आपल्या शरीराला, त्वचेला लावायचं आहे. आपण जसे दिवाळीच्या अगोदर अभ्यंग स्नान करत असतो तसेच या दिवशी देखील आपण अभ्यंग स्नान आवर्जून करायचं आहे. या दिवशी देखील अभ्यंग स्नानाला अतिशय महत्त्व आहे. आता या दिवशी सोमवार देखील आलेला आहे. तसे तर आपण सोमवारच्या दिवशी केसांवरून पाणी घेत नाही, पण भोगीचा दिवस आहे. भोगीच्या दिवशी जर आपण केसांवरून पाणी घेतलं तर आपले जे काही वाईट भोग आहे किंवा आपल्या मागे जी काही इडापिडा आहे, संकटे असतात किंवा जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होत असते. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाला आपण या दिवशी हे उटणं लावायचंच आहे. हे उटणं लावून मगच आंघोळ करायची आहे. आता हे उटणं लावल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे. तसेच आपल्याला या दिवशी पवित्र तीर्थस्थानी आंघोळ करण्यासाठी जाणे शक्य होत नाही, त्यामुळे घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे. आता आपल्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते.
आता या 3 वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. प्रथम उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपण केसावरून देखील पाणी घ्यायचं आहे. अगदी मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाने या दिवशी आपण केसावरून पाणी हे घ्यायचंच आहे. यामुळे आपल्यावरती असणारी इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होत असते. आता घरामध्ये काही व्यसनाधीन व्यक्ती असतील किंवा काही न ऐकणाऱ्या व्यक्ती देखील असतात, तर त्यांच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून आपण त्यांना आंघोळ करायला लावायचीच आहे. आपले जर वाईट भोग हे संपले तर आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नक्कीच येत असते व आपण जी काही कामे करत असतो ते आपल्याला कष्टाचे फळ मिळते, तसेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळतच असते. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकल्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप देखील करणे गरजेचं आहे. तर तो मंत्र असा आहे की गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आता घरातील लहान मुलांना हा मंत्र म्हणणे शक्य होणार नाही. मग अशा वेळेस तुम्ही जेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असता तेव्हा तुम्ही जरी या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. तसेच ज्या पण व्यक्तींना नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील, मग नवीन नोकरी मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल किंवा व्यवसाय आहे पण तो व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे, अशा समस्या जर आपल्याला येत असतील तर आपण या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काळे तीळ, हळद, गंगाजल हे तर टाकतोच, पण त्याचसोबत 2 थेंब मध देखील टाकायचे आहे. या 4 वस्तू टाकून जर आपण आंघोळ केली तर आपली नोकरी व व्यवसायामधील अडचणी अडथळे देखील दूर होत असतात. या दिवशी आपण भोगीच्या भाजीचा नैवेद्य हा देवाला दाखवायचाच आहे. तसेच आपण देखील ही भाजी ग्रहण करायची आहे. यामुळे आपण वर्षभर निरोगी राहतो अशी देखील मान्यता आहे. हिंदी भाषिक देवाला नैवेद्य अर्पण करणे याला भोग चढवणे असे म्हणतात. त्यानुसार आपण कमवलेली कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे प्रार्थना करावी. तिळाचं तेल कापसाची वात दिवा तेऊ मध्यान्ह रात, 2 ओळीत केवढा आशय समावला आहे पहा. तिळाचं तेल आणि कापसाची वात बाजारातून विकत आणलेली नाही बरं, तर आपल्या शेतातून उत्पादित केलेली आणि त्याचा लावलेला दिवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहावो एवढा खर्च करण्याचे सामर्थ्य आणि दानत आमच्या ठाई असू दे रे देवा महाराजा. आपल्याकडे शेत नाही की आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण आपल्या बळीराजाला वैभव प्राप्त हो म्हणून नक्कीच करू शकतो. कारण आपला अन्नदाता सुखी राहिला तरच आपण सुखी आणि सुख उपभोगी. या दिवशी देवघरामध्ये दिव्यामध्ये आवर्जून काळे तीळ हे टाकायचेच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.